नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता सकाळचे दहा वाजलेले आहेत. चहा पाणी वगैरे झाला आहे, स्वयंपाक पण झाला आहे. आणि स्वयंपाकामध्ये सकाळी मेथीची शिमला मिरची आणि मेथीची भाजी आणि हे बनवलं चपाती. तर आता दिवसभर काय करायचं आणि काय नाही तर ते तुम्हाला सांगते. आणि कालच्या ह्याच्यामध्ये मी ना काल मी करंज्या बनवलेल्या आहेत, तर त्या पण तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. कारण आता दिवाळी आलेली, दिवाळीसाठी सगळ्याच महिलांची तयारी चाललेली आहे की काय काय बनवायचं काय काय नाही. तर मी पण थोडंसं बनवलं, एका ह्याच्यामध्ये चकली बनवली. तर चकली थोडीच बनवलेली, मला अजून चकली बनवायची. आणि मग आता असंच दोन चार दिवस मी दिवाळीचा फराळ करून घेते. आणि मला गावाला पण जायचं आहे थोडं एक दोन दिवस. तर कशासाठी जायचं आहे आणि का ते तुम्हाला मी पुढे सांगेनच. तर चला मग राहा दिवसभर व्हिडिओमध्ये. आणि आता इथून पुढचा जी व्हिडिओ येणार आहे ना तो करंजीचा येणार आहे. तर करंजी बनवली, पण ती कशाची बनवली ते तुम्ही आता पुढे पहा. तर आता संध्याकाळी आहे ना मी भाजी थोडीशी सोलून घेते, कारण ही भाजी आणून ठेवलेली होती घरामध्ये. मिरची पण संपली होती, ती पण आणली. आणि बाजारामध्ये गेल्याच्यानंतर थोड्याशा वाटाण्याच्या शेंगा आणल्या. तर आता थोड्या थोड्या शेंगा मिळायला लागलेल्या आहेत बाजारामध्ये. तर आता वला वाटाणा तर खूप छान त्याची पण भाजी होती. तर आता इथं मी निवडून घेते. आणि इकडे चकलीचं पीठ पण दळून आणून ठेवलेलं आहे. तर आता दिवाळीची सगळ्याचीच तयारी चालू आहे. सामान भरायचं, दळणं वगैरे करायचं, चकलीची भाजणी करायची, परत सारण करून ठेवायचं. असं करता करता दिवाळी कधी तोंडावर येईल ते काय स माहीत पण पडायत नाही. त्याच्यामुळं मग म्हणलं आपलं थोडं थोडं करून घ्यावं, मला पण गावाला जायचं आहे दोन तीन दिवस. तर चला मग आता च ह्याची सुरुवात करूया आपण. थोडीशी मी ना चकली केली, पण थोडीच केली, परत पण करणार आहे. तर आता म्हटलं चला ती पण तुमच्यासोबत शेअर करते आज काय करते ती. इथं करंजीसाठी आहे ना मी बडीशोप, विलायची आणि सूट घेतलेली आहे. तर हे काय करते, बारीक असं कुटून पावडर करून ठेवते. पावडर करून ठेवली ना तर आपल्याला लाडूला, परत कानाल्याला किंवा करंजाला हे असं टाकायला बरं पडतं आहे. तर कारण करायला घेतलं आणि कुठं बडीशोप बघणार, कुठं विलायची बघणार, कुठं जायफळ बघणार, त्याच्यासाठी असं नाही करायचं. हे पहिलं एकदम करून एका डब्यामध्ये भरून ठेवा आणि नंतर मग बाकीच्या फराळाला सुरुवात करा. तर हे गोड पदार्थाला शंकरपाळ्यालासुद्धा टाकायला लागतं, खूप छान लागतं, खमंग लागतं. तर हे करून साईडला ठेवते आणि नंतर मग पुढचं सारण वगैरे करून घेणार आहे. तर मी आज करणार आहे तिळाची करंजी. तिळाची म्हणजे हावरीची. तर ह्याला आमच्या इकडे हावरी पण बोलतात आणि तीळ पण बोलतात. तर इथं मी बडीशोप पण टाकून घेतली, मस्त असं बारीक कुटून घेते आणि चाळणीने चाळून एका डब्यामध्ये भरून ठेवते. तर आता हे तीळ आहेत ना मी सकाळी वाळत ठेवले होते चांगले उन्हामध्ये, ताटामध्ये पूर्ण एकदम उन्हामध्ये वाळून घेतले. तर परत चाळून पाखडून घेतले. तर एखादा खडा असला तर तो नको जायला, त्याच्यामुळं करताना पण स्वच्छता ठेवायची आणि चांगलं टापटीपमध्ये करून घ्यायचं.
तर आता इथं मी कढई आधी गरम करून घेतली आणि गरम कढईमध्ये पण नंतर थोडा गॅस बारीक केला तरी पण चालतो. तर आता इथं लगेचच मी चांगलं खरपूस असे भाजून घेते तीळ आणि नंतर मग त्याला आता बा गूळ पण टाकायचा आहे, गुळाचीच करायची. तर काय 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 करतात, साखर पण टाकतात, पण साखरेपेक्षा आहे ना गूळ टाकलेला खूप चांगला, तर चव पण चांगली लागते आणि खाण्यासाठी सुद्धा पौष्टिक असतात. तर ज्याला शुगर वगैरे असेल तर अशा पद्धतीने करंजी तुम्ही खाऊ शकता, कारण आमच्या घरात पण आहे त्याच्यामुळे मला माहिती आहे. तर इथं मी चांगले भाजून घेतले आणि एका ताटात ओतून ठेवले, म्हणजे थंड होईल. थंड झाल्याच्यानंतर मग आपण याला बारीक करून घेऊया. तर आता इथं एक किलो तीळ येतं, एक किलो तिळाला मी अर्धा किलो गूळ घेतला आहे, ह्याचं प्रमाण एवढं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मैदा घेताना काय करायचं, एक किलो मैदा जर असेल तर जवळजवळ एक मोठी वाटी रवा टाकायचा भिजायला आणि तो त्याच्यामध्ये मळून घ्यायचा आहे सारणाच्या पिठाला. तर आता इथं मी याच्यामध्ये सगळं विलायची वगैरे ते पावडर पण टाकून घेते आणि त्याच्या आधी मी इथं ड्रायफ्रूट टाकलेले इथं काजू, बदाम, मनुके आणि आता विलायची पावडर पण टाकून एकत्र घालून बाजूला ठेवलं आहे. आता इथं मी आहे ना पीठ घेतलं आहे मैद्याचं, अर्धा किलो मैदा आणि एवढा रवा घेतलेला आहे. तर तो रवा आहे ना जवळजवळ दहा पंधरा मिनटं आधी वाटीमध्ये भिजत ठेवायचा, भिजला तर तो चांगला फुगतो. आणि अशा पद्धतीने थोडंसं मीठ टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं करंजीसाठी. तर आता पीठ मळून पण झालं, चांगलं भिजून पण झालं आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाक करून घेतला, कारण संध्याकाळची वेळ होती. तर म्हटलं आधी स्वयंपाक करून घेते, सहा सात वाजले होते आणि त्याच्यानंतर करंज्या करायला बसते, कारण स्वयंपाक करून एकदा निवांत झालं ना मग आपले कामं हे दमाने किती उशीर झाला तरी चालेल. तर मग मी इकडं काय के केलं, लगेचच स्वयंपाक आवरून घेतला आणि करंजी लाटायला बसले. तर असे छानपैकी पीठ पण चांगलं फुललं होतं, रवा वगैरे टाकलेला तो पण चांगला फुलला होता. पीठ मळून घेतलं तेलाचा हात लावून आणि छोट्या छोट्या गोळ्या करून त्याचे लाटून घेऊन त्याच्यामध्ये करंजी भरून घेतली. तर अशा करंज्या करायचं काम चालू आहे तिळाच्या, खूप छान झाल्या आता आणि मस्त झाल्या आता. तुम्हाला जर करायच्या असेल ना तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करून पहा, तर अजिबात तुमच्या परफेक्ट येणार, बिलकुल फसणार नाही आता. तर इथं आता तिळाचं थोडंसं राहिलेलं आहे सारण, ते पण मी करून घेते, त्याच्यानंतर मग सगळ्याच तळून घेणार आहे. करायला पण वेळ नाही लागला, कारण तास दीड तासात तर पार तळून पण झाल्या. जवळजवळ ह्या एक किलो सारण होतं, त्याच्यामध्ये गूळ टाकला अर्धा किलो, परत पीठ होतं एक किलोचं प्रमाण असेल पिठाचं पण, रव्याचं आणि पिठाचं, तर एवढं असं होतं. तर वेळ नाही लागला, झाल्या पटकन संध्याकाळच्या टायमिंगला आणि वाटलं पण नाही केल्यासारखं. तर आता इथं सगळ्या करंज्या माझ्या झालेल्याच आहेत आणि त्याच्यानंतर आता आपण तळायला हे करू. तर तळीतानीसुद्धा काय करायचं, तेल आधी तापून द्यायचं आणि नंतर थोडंसं गॅस कमी याच्यावर ठेवायचा, म्हणजे करंजी असो किंवा दुसरं काही असलं तरी जळणार नाही. फक्त चकलीला काय करायचं, तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आणि एकसारखी करंजी भाजून घ्यायची, तळून घ्यायची. मस्त असे होतात, एकसारखा कलर आला ना तर चांगलं वाटतात. तर आता इथं दुस राहिलेल्यासुद्धा करंज्या मी करून घेते. तर दिवाळीचं करताना पण तेलाची ह्याची काळजी घ्यायला लागते, नाही तर घाई गडबडीमध्ये काय होतं, आपल्या तेल वगैरे काय उडू शकतं. त्याच्यामुळं करताना थोडंसं दमाने करायचं आणि टाईम बघून करायचं, गडबड करायची नाही. जेव्हा वेळ असेल तेव्हाच करायचं. तर आता इथं करंजी तळायला घेतली. तेल आधीच मी तापायला ठेवलं होतं. तर पहा आता कशी तळते. तर तेल पण चांगलं तापले. आधी एक तळून पाहिलं तर चांगलं आलं. फक्त फुट जी फुटत असेल करंजी ती बाजूलाच ठेवायची, नाही तर सगळ्या तेलाचा खराबा होईल. त्याच्यामुळं जी करंजी फुटलेली ती साईडला ठेवून द्यायची. तर मग मी आता इथं चार ते पाच करंजी टाकून मस्त तेलामध्ये तळून घेते. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि करंजीची रेसिपी कशी वाटली ते पण सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आहे ना पूर्ण पाहत जा. तर नाही आवडला तरी पण लावून देत जा, पण आवडेल असं नाही होणार की नाही आवडेल, कारण सगळ्या व्हिडिओमध्ये रेसिपी असतीच. तर इथं संध्याकाळी असं मस्त नऊ वाजले होते आम्हाला, तर तळायचं काम चालू आहे. तर मग चला आता संध्याकाळी जेवण वगैरे अजून करायचं बाकी आहे. जेवण करून हे करंजी वगैरे थंड होऊ द्यायची, नंतर डब्यात भरून ठेवायची. गरम गरम भरायची नाही, नाही तर त्याला आहे ना घाम येऊ शकतो. तर चांगली थंड होऊ द्यायची, तास दोन तास कशामध्ये तरी ठेवून द्यायची आणि मग भरून ठेवायची. आता दुसरा पदार्थ उद्या काहीतरी बनवणार आहे, तो पण मी तुमच्यासोबत शेअर करेन फराळीतल्याचाच. तर आता हे सगळं दिवाळीचं चालू आहे ना, मग दिवाळीचीच रेसिपी पण तुम्हाला येणार, कधीतरी जेवणातली वगैरे येईल पाठवून, ती पण टाकत जाईल घरी केलेलं, पण शक्यतो जास्त आता फराळच येणार. तर अशी कोणाकोणाची गडबड चाललेली फराळ करायचा किंवा सामान भरायचं, किराणा आणायचं, सगळं त्यांचं कामं चालू असतात लेडीज लोकांचं. तर चला मग परत आता भेटूया पुढच्या मोठ्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला चकलीची जर रेसिपी पाहिजे असेल ना तर ती पण मी टाकणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्कीच पहा. ज्याला येत नसेल ना तर ते पण पहा. चला मग आता बाय सगळ्यांना.